शिर्डीमध्ये साई परिक्रमा महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. साई नामाचा जयघोष आणि ढोल ताशांच्या गजरात खंडोबा मंदिरापासून या परिक्रमेला सुरुवात झाली आहे. यात मोठ्या संख्येनं भाविक जमा झालेले आहेत. शालेय विद्यार्थीही चित्ररथ घेऊन या परिक्रमेमध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळत आहे.
साईबाबा शिर्डीला ज्या मार्गावरनं परिक्रमा करत होते त्या मार्गावरनं आज हजारो लाखो साई भक्त जे आहेत ते परिक्रमा करताना दिसत आहेत आणि शिर्डीमध्ये महापरिक्रमा महोत्सव साजरा केला जातोय. आपण आता जर बघितलं तर मजल दर मजल करत निघालेले हे सगळे साई भक्त शिर्डी शहराला प्रदक्षिणा करतायत आणि हा महापरिक्रमा उत्सव जो आहे तो गेल्या काही वर्षांपासून शिर्डीमध्ये साजरा केला जातोय आणि green green and clean Shirdi असेल, शिर्डी ग्रामस्थ असतील, साई भक्त असतील यांच्या माध्यमातून सुरू झालेला हा जो परिक्रमा महोत्सव आहे त्याने आता विशाल रूप जे आहे ते घेतलेलं आहे आणि देश विदेशातील हजारो लाखो साई भक्त शिर्डीमध्ये येतात आणि दरवर्षी तेरा फेब्रुवारीला या परिक्रमा उत्सवाला सुरुवात होत असते. पहाटे साडेपाच वाजता खंडोबा मंदिराजवळ साईबाबांची आरती करून हे सगळेजण आता शिर्डी शहराला जी प्रदक्षिणा आहे ती करताना दिसत आहे आणि साईबाबांचा जयघोष करत सगळे साई भक्त जे आहेत ते यामध्ये तल्लीन झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. साई भक्त असेल, साधू संत असतील, नेते मंडळी असतील, सगळेच जण या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहे आणि साईनामाच्या जयघोषानं शिर्डी नगरी दुमदुमून गेली आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.